Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. हात उसने घेतलेल्या पैशावरून वाद घालून चाळीस फूट खोल लिफ्टच्या डक्टमध्ये ढकलून देऊन मजुराचा खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास मोशी येथील श्री साई फॉर्च्यून रॉयल ग्रुप बांधकाम साईटवरील लेबर कॅम्पमध्ये घडली. या प्रकरणी एम I D C Bhosari पोलिसांनी एकाला अटक केली आहे. सत्यनारायण कर्ष असं खून झालेल्या मजुराचं नाव आहे. या प्रकरणी सुरेंद्र कुमार व्यास नारायण कर्ष, वयवर्ष बत्तीस, राहणार लेबर कॅम्प, शिवाजीवाडी, मोशी याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन, पाचशे चार, पाचशे सहानुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या प्रकरणी मृत व्यक्तीचा चुलत भाऊ गजानंद किरसिंग कर्ष, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार लेबर कॅम्प, मोशी यांनी भोसरी M I D C police ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा भाऊ सत्यनारायण याने आरोपी सुरेंद्र कुमार याच्याकडून एक हजार रुपये उसने घेतले होते. मात्र त्याने पैसे परत केले नव्हते. रविवारी दुपारी फिर्यादी यांचा भाऊ सत्यनारायण कर्ष, रुपेश साहू, गोलू साहू, प्रदीप कुमार कर्ष, अक्षय कुमार साहू हे मोशी येथील श्री साई फॉर्च्यून सोसायटी येथे पहिल्या मजल्यावर लिफ्टच्या डक्टजवळ प्लास्टरचे काम करत होते. यावेळी आरोपी हा सत्यनारायण काम करत असलेल्या ठिकाणी आला. त्याने हात उसने घेतलेल्या दिलेल्या पैशांची मागणी करून सत्यनारायण याच्यासोबत वाद घातला. रागाने त्याची कॉलर पकडून शिवीगाळ करत आताच पैसे दे, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. त्याने सत्यनारायण याला जोरात धक्का दिला, त्यामुळे लिफ्टच्या चाळीस फूट खोल डक्टमध्ये पडला. यात गंभीर जखमी झाल्याने सत्यनारायण याचा मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपी सुरेंद्र कुमार याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पुढील तपास M I D C Bhosari police करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.